Nandurbar शहरातील मोठा मारुती मंदिरात रोज सायंकाळी भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळत आहे. दररोज सायंकाळी आयोजित केल्या जाणाऱ्या भजन संध्या कार्यक्रमात स्थानिक कलाकार व भक्तगण मोठ्या उत्साहाने सहभागी होत असून परिसर भक्तिरसाने ओसंडून जातो. या भजन संध्येमध्ये दररोज रामधून, विविध भक्तिगीत, अभंग, कीर्तन, नामस्मरण व आरतीचे कार्यक्रम सादर केले जातात. सहभागी भाविक हार्मोनियम, तबला, झांज, टाळ या वाद्यांच्या साथीने प्रभू नामस्मरण करतात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून जातो. भक्तांचा असा विश्वास आहे की या भजन संध्येत सहभागी झाल्याने मानसिक समाधान मिळते, तसेच श्रद्धा आणि भक्ती दृढ होते. महिलांसह युवक वर्ग, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून दररोज या कार्यक्रमाचा लाभ घेतात. दररोज सायंकाळी आठ वाजता भजन संध्येसाठी भाविकांनी येण्याचे आवाहन मंदिर समितीने केले आहे. या माध्यमातून समाजात श्रद्धा, एकता आणि संस्कार यांचा संदेश पोहोचण्यास मदत होईल. या नियमित भजन संध्येमुळे मोठा मारुती मंदिर परिसरात दिव्य वातावरण निर्माण होते आणि नंदुरबारकर भक्तिभावाने या कार्यक्रमात सहभागी होऊन आध्यात्मिक आनंद घेत आहेत. मी.